बाबूराव कदम यांचं पारडं जड होत आहे, म्हणून तुम्ही उमेदवार देऊ नका, पटपटा पाया पडू लागले. पण जरांगे पाटलांनी ढुंगणावर लाथ हाणून यांना माघारी वाटलावलं आणि आजही यांना विकास केलाच नाही, म्हणून विकास सांगताच येत नाही. फक्त वाळूचे धंदे, दारूचे धंदे, मटक्याचे धंदे आणि राशनचा धंदे केले आहेत, म्हणून विकास सांगताच येत नाही.
त्याने लाडकी बहीण योजना आणली, पण बा शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही असं शेतकरी म्हणतात.
ते काही म्हणतात शेतकऱ्याला काय लागलं म्हणायला, पण साडेसात हजार रुपये इतके दिवस कोण्या यानं दिले का कोणाला तरी?
जोरात बोला थोडं.
कोळीकर.
माधवराव पाटलाचं.
उमेदवार. नमस्कार, महाराष्ट्र पर्व लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हदगाव हिमायतनगर विधानसभेमधील कामारी या गावामध्ये आलो आहोत. तर आज आपण जाणून घेऊयात गावातील लोकांचे काय मत आहे, कुणाचं वार आहे नेमकं. काका काय म्हणे, कुणाचं वार आहे?
ते माधवराव पाटलाचं.
बरं बरं. आणि बाबुराव कोहळीकर यांचं?
नाही, माधवराव पाटील.
आणि बाकी इतर स्वराज्य पक्षांचा उमेदवार आहे, देवसरकर आहे, वंचितचे आहेत, यांचं वार नाही का?
त्यांचं तेवढं नाही असेल आता, पण तेवढं नाही.
बरं, तुमच्या मते महाविकास आघाडीचे आमदार माधवराव पाटील जवळकर यांचा वारा आहे. ओके. काका काय म्हणणं आहे तुमचं, विकास कामं झाली का तुमच्या गावात?
आरक्षणाबाबतीत मागं आहे, पण विकास कामं भरपूर झाली माधवराव.
हां, कोणी केली? माधवराव पाटील जवळगावकरांनी केली किंवा काही जणांचं म्हणणं आहे की बाबा- बाबुराव यांनी पण आणलीत कामं?
आणली मत झाली नाही ते बाबुराव.
बरं, विकास निधी आलाय ना?
विकास निधी माधवराव पाटील.
पण आरक्षणाचा फॅक्टर तुमच्या इथं चालेल का मत- मतदानासाठी?
भरपूर.
भरपूर चालेल.
भरपूर चालेल. समजा मराठा आरक्षणाचा हा मुद्दा चालेल.
मराठा आरक्षण आमच्या इथं भरपूर आहे साहेब.
भरपूर चालणार.
बरं बरं. काका काय म्हणायचं, कुणाचा वार आहे नेमकं, वार कुणाचा आहे?
माधवराव पाटलाचं वारा आहे.
हा,
कोहळीकरांनी कामं केली, मात्र त्यानं आता कोण आडी आडी कामं चांगली कामं होती.
बरं बरं.
आडी आता.
अच्छा, अं, काय मत आहे तुमचं विधानसभेत?
अ, इथला महाराष्ट्रातील सर्व मतदार हा संभ्रम अवस्थेतच आहे, कारण का शेतमालाचे भाव आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न असे विविध प्रश्न खूप गंभीर होऊन बसलेले आहेत. कुणाला मत द्यावं हेच कळत नाही. आजच्या तरी मतदाराला कुणाला मत द्यायचं हेच कळत समजत नाही आहे.
मग इथं कुणाचं वार जास्त आहे, म्हणजे की बाबुराव कोहळीकरांचा आहे, आमदारांचा आहे, वंचितचा आहे, नेमकं कुणाचं आहे?
समजणंच खूप कठीण आहे, कारण का प्रत्येक मतदार हा संभ्रमावस्थेत असल्यामुळं कोणीकडे जाईल हे आज तरी सांगणं, निश्चित सांगणं काय अवघड होऊन बसलेलं आहे.
तर तुमचं मत काय आहे नेमकं?
अ, माझं मत तर महाविकास आघाडीकडे थोडंफार तरी झुकतं मतदान आहेच.
तर अं, हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये अं, बाबुराव पाटील कोहळीकर, आमदार माधवराव पाटील जवळगावकर, त्यानंतर वंचितचे उमेदवार दिलीप आला राठोड आणि स्वराज्य पक्षाचे उमेदवार अं, देवसरकर अं, यांच्यासहित अं, अनेक वीस एकोणतीस असे उमेदवार आहेत की विधानसभा निवडणूक लढत आहेत.
हा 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 हो.
तर तुमचं काय म्हणणं आहे की बाबा कोणाची हवा आहे, काय आहे नेमकं?
माझं म्हणणं एक आहे,
हे आमदार दोन्ही जे आहेत, एक मिनिट, आमदार चालू आमदार आहे आणि माझे बाबूराव कदम कोहळीकर जे आहेत यानं सुद्धा कामं गावामध्ये आणलेले आहेत. माधवराव पाटलानं सुद्धा कामं गावामध्ये आणलेले आहेत. आपल्याला दोघावरही काही रुसवा नाही आहे, त्याचं काही विषय नाही आहे. आमचं म्हणणं एकच आहे की बुवा तुम्ही आम्हाला गावामध्ये स्मशानभूमी आम्हाला कुठेही नाही, आम्ही या स्मशानभूमीचा मुद्दा कुठं मांडावा हे आमदारानं आम्हाला सांगावं. हां, आज आमच्या इथलं कोणी जरी मूर्ती जर झाला असेल तर आम्हाला जागा तिथं पुरायला नाही, जाळायला नाही, हे आम्हाला त्यानं सांगावे, बाकी काहीच नाही. हा माणूसही बी चांगला आहे, बाबूराव कदम कोहळीकर बी चांगला आहे आणि माधवराव पाटील बी चांगला आहे. त्याने बी आपल्याला आम्हाला कोणतंचही घातक नाही. कारण कसं आहे, त्याने बी गोरगरिबाचे कामं केले आहेत, यानं सुद्धा चालू आहेत, पदावर नसल्याने यानं सुद्धा कामं केलेली आहेत आणि माधवराव पाटलानं सुद्धा कामं केलेली आहेत.
तर कामारी गावाचे सरपंच ॲडव्होकेट विजयकुमार अ, सोनू सोनुले साहेब अ, यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. तर अ, कामारी गटामध्ये अ, कोणाची हवा आहे याबद्दल त्यांच्याशी आपण बोलूया. काय म्हणते, कोणाची हवा आहे?
आज कामारी गावामध्ये टोटल माधवराव पाटील जवळगावकर साहेब यांचं अ, पूर्ण म्हणजे पूर्ण गावामध्ये तर आहे, परंतु आमचा हदगाव हिमायतनगर या भागामध्ये जवळपास ऐंशी टक्के मतदान माधवराव पाटील जवळगावकर यांना होईल. आणि हिमायतनगरमध्ये पूर्वी परमा पूर्वीप्रमाणेच आमची पूर्ण लाट आहे. फक्त राहिला होता हदगाव भाग, तळणी भाग तिकडला, तर ते जवळपास आ- आता आज आमच्या म्हणजे पाहुण्याशी सर्वांशी चर्चा केल्यानंतर आता तिकडला भाग सुद्धा आमच्यापैकी आमच्याकडे बऱ्यापैकी आलेला आहे.
बरं, अ, आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांचं विशेष लक्ष हदगाववर आहे. हिमायतनगरमध्ये त्यांना गेल्या निवडणुकीला चांगल्या प्रकारे लीड मिळाली होती, पण त्यांचं जास्तीत जास्त लक्ष हदगावर आहे, याचं कारण काय?
हदगाववर लक्ष राहण्याचं कारण म्हणजे की तिकडल्या भागामध्ये मागच्या वेळेस थोडं मताधिक्य थोडंफार प्रमाणात फिफ्टी फिफ्टी झालं होतं. तर तर या
म्हणजे माधवराव पाटील यांच्यावरील अ, जे विश्वास आहे जनतेचा तो उडाला काय?
नाही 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 त्या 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 प्रमाणामध्ये यावेळेस माधवराव पाटलाला जास्तीचे जास्त लीड मिळणार आहे. कारण यावेळेस मराठा फॅक्टर हे हो- याच्यामध्ये हे होणार आहे, काउंट होणार आहे. कारण जे अं, जरांगे पाटील सांगतील त्या प- त्या पद्धतीने मराठा फॅक्टर इथं चालेल. परंतु कसं कसं आहे, याच्यामध्ये थोडा ओबीसी समाज आहे, तर ओबीसी समाज सुद्धा अं, माधवराव पाटील जवळगावकर यांच्या मागं आज खंबीरपणे आहे. हम्म.
मग माधवराव पाटील जवळगावकर यांनी तुम्हाला आता सरपंच पदावर आहात तुम्ही, तुम्हाला किती आतापर्यंत निधी दिला आणि कोणत्या विकास कामामध्ये मदत केली?
आजपर्यंत माधवराव पाटील जवळगावकर साहेब यांनीच आमच्या गावामध्ये भरपूर निधी दिलेला आहे. आज जे तुम्ही रस्ते पाहता, पाण्याची व्यवस्था आहे. इकडं आमच्याकडं अडीच कोटीची म्हणजे नवी आबादीसाठी स्कीम दिलेली आहे. नवी आबादीला स्कीम दिलेली रस्ते टोटली सर्व रस्ते तिथं या कंप्लीट व्हायलेले आहेत.
बरं, ते गावातील गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बा स्मशानभूमीचा प्रश्न अजूनही मार्गी लागला नाही.
स्मशानभूमीसाठी मी स्वतः माधवराव पाटील जवळगावकर साहेब यांना विनंती केली होती आणि त्या निधी दिली. अचानक लागल्या नमुना नंबरचं थोडं टी एस करण्यासाठी थोड्या तांत्रिक अडचणी आल्या. इलेक्शन नंतर ते
आणि आपल्या गावामध्ये अ, माधवराव पाटील जवळगावकर यांनी कोणकोणते विकास कामं केले त्याबद्दल?
आता या गावामध्ये जे तुम्ही आता आले ते सर्व जे रस्ते दिसत आहेत ते सर्व रस्ते माधवराव पाटील जवळगावकर साहेबांनी आतापर्यंत टाकलेले आहेत. कारण माधवराव पाटील ज जवळगावकर साहेब हे याच्या अगोदर सुद्धा टर्म झाली होती, त्या टर्ममध्ये सुद्धा कामं केले. आता माझ्या टर्ममध्ये सर्वात जास्त निधी आणलेला आहे, तर हे सर्वांनाच माहीत आहे. याच्यावर राजकारण करण्याचा काही विषय नाही.
नाही तुमचं बाबुराव पाटील कोहळीकर यांनी अ, जास्तीत जास्त विकास निधी कामारीमध्ये दिला असं म्हणणं आहे त्यांचं. आणि इथं कोणकोणते कामं झाली?
नाही, विकासात्मक राजकारण झालं पाहिजे ह्या मताचा मी आहे.
बरोबर,
माधवराव पाटील जवळगावकर साहेबांनी निधी दिलेला आहे आणि बाबुराव कदम साहेबांनी या ठिकाणी आमच्या या पुनर्वसनमध्ये अडीच कोटीचं सभागृह दिलेलं आहे, त्याचंही स्वागत करतो आम्ही.
बरं बरं
परत तिथे एक रस्ता दिलेला आहे, सी सी आपले हे गट्टूचा रस्ता दिलेला आहे, त्याचे स्वागत करतो आम्ही.
बरं बरं
गावाच्या विकासामध्ये राजकारण आणू नये आणि येऊ नये या मताचा मी आहे.
नक्कीच नक्कीच बरोबर आहे तुमचं. अ, गावामध्ये इतर बाबुराव कोहळीकर, त्यानंतर अ, वंचितचं काही वार आहे का?
बिलकुल वंचितचं वारं नाही या ठिकाणी, वंचितचं काही एक वारं नाही. सर्व ते उमेदवार मॅनेज झालेले आहेत. आजपर्यंत ते उमेदवार आमच्या इथं आलेला नाही. स्वतः मी बौद्ध समाजाचा आहे, परंतु तो उमेदवार सुद्धा या ठिकाणी आला नाही किंवा गाडी सुद्धा पाठवली नाही. त्यामुळे सर्व माधवराव पाटील जवळगावकर साहेबांच्या पाठीशी आहेत बौद्ध समाज.
मनोज जरांगे फॅक्टरी इथे चालेल का?
आणि त्यांचा निर्णय झालेला नाही, परंतु ते जे डिसिजन घेतील त्याला बऱ्यापैकी पन्नास टक्के प्रतिसाद मिळेल अशी माझी आशा आहे.
बरं बरं. आणि जे स्वराज्य पक्षाचे जे देवसरकर उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे?
त्यांचा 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 आणि माझा काही जास्त परिचय नाही.
म्हणजे नेमकं त्यांचं वारा आहे, ते गावात आले होते आणि, अं, प्रचाराला वगैरे?
प्रचाराला आले होते, परंतु तेवढा काही असा प्रतिसाद त्यांना मिळत नव्हता, कारण आले आणि गेले या प्रकारे आहे त्यांचं निर्णय.
अच्छा, एकंदरीत अं, इथे महाविकास आघाडीचं वारा आहे असं आपलं म्हणणं आहे.
महाविकास आघाडीचं पूर्ण वारा आहे या हिमायतनगरमध्ये आणि आमच्या गावामध्ये तर तुम्ही रॅली पाहिलीच असेल त्या दिवशी, त्याच्यामुळं काही विषय नाही.
बरोबर.
महाविकास आघाडी माधवराव पाटलाच्या मागे आहे.
सर्वप्रथम तुम्ही जो आज मीडिया आमच्या कामारीमध्ये नगरीमध्ये आला त्या त्याबद्दल तुमचे प्रथमतः मी गावाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. राहिला प्रश्न आज येणाऱ्या विधानसभेचा दोन हजार चोवीसचा, उद्या वीस तारखेला निकाल आहे, तेवीस तारखेला त्याचा निकाल रिझल्ट आहे, वीस तारखेला मतदान आहे. तर आज मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की बुवा आज रनिंगचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर आहेत, इथं रनिंगचे खासदार नागेश पाटील आष्टीकर आहेत, पण या दोघांना पण घाम फोडण्याचं काम बाबूराव कदम कोहळीकर यांनी आपल्या कामातून दिलेलं आहे. आणि आज सर्वसामान्य जनता दोन्ही तालुक्यातली आज बाबूराव कदम कोहळीकर यांच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे. का उभी आहे तर तुम्हाला याचं कारण सांगतो. आज बाबूराव कदम साहेबांनी अडीच वर्षामध्ये कुठलीही सत्ता नसताना हेमंत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये अडीच हजार कोटीचा निधी आणला. त्यामध्ये आपल्या सर्वात महत्त्वाचा प्रश्न त्याच्या त्याच्यामध्ये आपण घेऊ शकतो सिंचनाचा प्रश्न. आज पैनगंगा नदीवर नाही का चौदा नाही का पूल आणलेले आहेत, सात बंधारे आणलेले आहेत, त्याच्यातल्या निम्मे टेंडर पण निघालेले आहेत, कामाला सुरुवात पण झालेली आहे. म्हणजे मला सांगा, आज लाखो एकर जमीन शेतकऱ्यांची ही ओलिताखाली आलेली आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आज आमदार साहेबांनी नाही का पुनर्वसनच्या नावाखाली फक्त रस्ते आणि नाल्या घेतल्यात, पण बाबूराव कदम साहेबांनी हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये सोळा मंगल कार्यालय घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आमचं कामारी पण इथं अडीच कोटीचं मंगल कार्यालय इथं आमच्या इथं टाकलेलं आहे. मग अडीच कोटीचं मंगल कार्यालय टाकलेलं असून सुद्धा काही या उपद्रवी लोकांनी हे काम तीन महिन्यापासून बंद पाडण्याचं काम केलेलं आहे. कारण इथं बाबूराव कदम कोहळीकर यांचं नाव खूप जणांना खटकत आहे. हा माणूस मोठा होतो की काय हे प्रत्येकाला वाटत आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता ही बाबूराव कदम कोहळीकर साहेबांच्या पाठीमागे आहे. आणि राहिला प्रश्न आमदार साहेबांनी, आमदार साहेबावर एवढे कार्यकर्ते नाराज आहे. आज मुस्लिम समाज असू द्या, बंजारा समाज असू द्या, आदिवासी समाज असू द्या, इव्हन मराठा समाज असू द्या, हे आमदार साहेबावर नाराज आहेत. आमदार साहेबाचे कार्यकर्ते पण नाराज आहेत. आम्हाला दुःख व्यक्त करून दाखवतात, फक्त हे उजागर येत नाहीत. कारण आमदार साहेबांनी अक्षरशः फक्त आठ दहा लोकांचे गुत्तेदारी लोकांना पोचल्यामुळं आमदार साहेबांची आज पायाखालची जमीन घसरलेली आहे. आणि येणारा येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच बाबूराव कदम कोहळीकर साहेबांना पंचवीस ते तीस हजार या मत मताधिक्याने जनता निवडून देईल, याच्यामध्ये कुठलाही नाही का आपल्याला संशय नाही. दोस्ताना आहे. आणि राहिला प्रश्न मराठा आरक्षणाचा, जरांगे पाटील यांच्या बरोबर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त उपोषण करणार हे माझं कामारी गाव आहे. आणि या कामारी गावामध्ये उपोषण चालू असताना माझा शंभर टक्के त्याच्यामध्ये सहभाग होता. त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यात, पैसे मिळवून देण्यात सुद्धा माझा खारीचा वाटा आहे. आणि एक प्रामाणिकपणे सांगतो, मराठा आरक्षण ही बाब वैधानिक आहे, राज्याला अधिकार आहे. पण ज्यावेळेस महाराष्ट्र सरकारतल्या एकनाथ शिंदे साहेबांनी मिटिंग बोलावली त्यावेळेस हे महा महाविकास आघाडीवाले एकही बैठकीला न जाता आणि आमच्या सध्याचे आमदार जे माधवराव पाटील जवळकर जवळगावकर आहेत हे फक्त जरांगे पाटलाचं फोटो सेशन करत आहेत. कारण त्याच्या आडून यांना मराठा समाजाची मतं लागत आहेत. पण पन्नास टक्केच्या आत ओबीसीचा ज्यावेळेस विषय निघतो त्यावेळेस या आमदाराची बत्ती गुल होते. आणि या आमदाराच्या कार्यकर्त्यांचं सांगतो, आज दहा वर्षापासून गावात लाईट नाही, पण एकही कार्यकर्ता या माधवराव पाटलाला विचारू शकत नाही. कारण काही कार्यकर्ते हे माधवराव पाटलाचे सोडलेले आहेत, हे काय असतील ते आम्हाला माहित नाही, पण लाईटचा प्रश्न इथं महत्वाचा आहे, लाईटचा प्रश्न इथं मांडू शकत नाही तो. आणि राहिले यांनी चांगली भूमिका मांडली. आणि सगळ्यात महत्वाचं, जरांगे पाटील यांनी इथं नाही का हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये उमेदवार देऊ नये ही अशी नाही का या माधवराव पाटलाची बी टीम मराठा आरक्षणाच्या नावाखाली जरांगे पाटलाकडे गेली, साठ लोक गेले, साठला साठ लोकांचे कॉल रेकॉर्डिंग आणि फोटो माझ्यासोबत जवळ आहेत. आणि यांचं म्हणणं एकच, बाबूराव कदम यांचं पारडं जड होत आहे म्हणून तुम्ही उमेदवार देऊ नका, पटपटा पाया पडू लागले. पण जरांगे पाटलांनी ढुंगणावर लाथ हाणून यांना माघारी वाटलावलं आणि आजही यांना विकास केलाच नाही म्हणून विकास सांगताच येत नाही. फक्त वाळूचे धंदे, दारूचे धंदे, मटक्याचे धंदे आणि राशनचे धंदे केले आहेत म्हणून विकास सांगताच येत नाही. मग आता सगळा समाज आपल्याला सोडून चालला, बौद्ध गेला, मातंग गेला. आज सचिन भाऊ साठे, अण्णाभाऊ साठे वंशज असू द्या, लहुजी शक्ती सेना असू द्या, आदिवासी पूर्ण संघटना असू द्या, धनगर समाज संघटना असू द्या, या सगळ्यांनी आज सर्वसामान्याचं लेकरू बाबूराव कदम कोहळीकर यांची निर्भीडपणे साथ व्यक्त करण्याचं हे केलेलं आहे. आणि फक्त आता आमदार साहेबांना कुठलाच विषय नाही. मग आता काय करायचं, स्वतःच्या जातीचा वापर करायला बघितलं, पण नव्वद टक्के मराठ्यांनी हे गोष्ट यांची हरून पाडलेली आहे. आणि हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये जरांगे पाटलाचं स्टेटस दुपारपर्यंत ठेवणारे आणि नंतर लगेच माधवराव पाटलांना ठेवणारे दलाल जास्त झाले, याच्यामुळेच मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही. माझं प्रामाणिक मत आहे, जरांगे पाटलाच्या नावानं जे जे लोक म्हणत होते यांनी दोघांनाच पाडावं, पण यांच्यात हिंमत नाही. आज पाडा म्हणलेच नाही, ते दोघेही मावस भाऊ आहेत हे तुम्हाला प्रिंट मध्ये मिळी असल्यामुळे तुम्हाला माहित आहे. पण यांचं तसं नाही, समाजाचं नाव घ्यायचं आणि आपल्या राजकीय वापरला जगवायचं. अरे किती दिवस लाचार धंदे करणार आहात हे? एक वेळेस तरी सत्य सांगा ना, तुमच्या आमदाराला विचारा ना, ओबीसीतून भूमिका काय तुझी? यांच्यात हिंमत नाही, कारण यांनी पाच दहा हजाराचे माणसं आहे, यांनी फक्त माणसं जे पोसून ठेवले आहेत तेच जरांगेचं नाव घेत आहेत. आणि प्रामाणिक मराठा आज बाबूराव कदम यांच्या पाठीमागे उभा आहे.
आमदार साहेबांनी निवडणुकीच्या तोंडावर अनेक कोटींचे विकास कामांचं भूमिपूजन केलं, याबद्दल काय म्हणणं आहे?
आज मला सांगायचं आहे स्पष्टपणे, आज आमचा बौद्ध समाज असू द्या, मातंग समाज असू द्या, आज इथं स्मशानभूमी यांना नाही, स्मशानभूमीचा विषय हे गेला, हे तहसीलमध्ये जातात, आम्हाला फोन करतात आणि गावात आल्यावर नाही का हे दबाव टाकतात आणि इथं यांचं राजकारण संपवतात. आज कुठलाही समाज आमदार माधवराव पाटील यांचा संघ नाही आणि येणाऱ्या विधानसभेत बाबूराव कदम यांना शंभर टक्के निवडून देणार.
घेऊया. काका, काय म्हणणं आहे तुमचं?
बरं, तुमची लाडकी योजना अडीच वर्षात तुम्ही काय केलंय? तुम्ही आता तीन महिने मतदानाच्या पुढे लाडकी योजना टाकली, मग अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होते की नाही? हा, तुम्ही आता मतदानाच्या पुढे तीन महिन्यात कशी काय योजना टाकली? म्हणजे मत मागायला ना? हा, आज तुम्ही ओबीसीला खासदारीच्या निवडणुकीच्या वेळेस आठ दिवसामध्ये सर्वे करून घरकुलं टाकले. तुम्ही मराठ्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्हाला मराठ्याचा काय काय वार्यन झाला? मराठ्याला घरकुलं हातं का? हा, तुम्ही ओबीसीला आठ दिवसात सर्वे करून तुम्ही घरकुलं टाकले, आठ दिवसात त्याचं फायनल केलं.
तुमच्या शेतीमालाला भाव आहे का?
शेतीमालाला भाव नाही. तेव्हा का काँग्रेसच्या काळात सहा हजार भाव होता, आता अडतीसशे रुपये भाव आहे. हा, तेलाचा पिपा तेवढ्याला बावीसशेला केला, चौदाशेचा पिपा. तुम्ही लाडकी योजना घ्या द्यायले ना अशी लुटायले. हा, मग मग नाही नाही तुम्ही म्हणाले लाडकी योजना अडीच वर्ष मुख्यमंत्री हा, मग तेव्हा काय केलं नाही?
बरोबर आहे, हा तुमचा सरकारवरला रोष म्हणता येईल, कारण अं, लाडकी लाडकी
तेव्हा पुळका का आला नाही? आता काय पुळका आला तुम्हाला निवडणुकीच्या पुढे? हा, तुम्ही ओबीसीचे लाडके नेते आहे की नाही? हे देवेंद्र फडणवीस मराठ्याला किती टार्गेट केला? तुम्हाला मराठ्याचं काय स्वाभिमान आहे की नाही? तुमच्या अंगात रक्त आहे की नाही मराठ्याचं? हा, तुम्हाला कचरा म्हणून समजायला ते देवेंद्र फडणवीस. हा, तुम्हाला मराठ्याचा काही स्वाभिमान आहे की नाही त्याच्यात? हा,
इ- इथे मरो- मनोज जरांगे फॅक्टर चालेल का?
शंभर टक्के चालेल. मराठ्याच्या अवलादीचा असल्या तर मराठ्याचं मतदान करतील, नाही तर करणार नाही तर. हा, मराठ्याचा आरक्षणाचा मुद्दा चालेल इथं.
मनोज जरांगे पाटील यांनी ज्याला पाडायचं त्याला पाडा असं म्हटले, मग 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 कुणाला पाडायचं नेमकं?
त्याला पाडा म्हणलं त्याला पाडणार शंभर टक्के. हा, जे जरांगे पाटील सांगतील त्याला पाडतो.
ओके ओके, ठीक आहे काका, धन्यवाद.
हा, बस.
सारे व्यक्ती जमलेले आहेत, आपण त्यांचे अं, बाईट घेऊया. काका, काय म्हणणे तुमचं?
आमचं म्हणणं जरांगे पाटील म्हणते ते
ओके, म्हणजे तुमच्या गावामध्ये अं, नेमकं कुणाचं वारा चालू आहे मग?
माधवराव पाटील.
माधवराव पाटील म्हणजे काँग्रेसचे उमेदवार पंजा.
हो हो,
अच्छा, आणि अं, आपले बाबुराव पाटील कोहळीकर यांचंही वारं हिमायतनगर तालुक्यामध्ये जोरात चालू आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
कळल कळल ना लोकाला आता इथून पुढे कळल ना कोणाचं वार आहे ते. माधवराव पाटलाचा हाय की बाबूरावचा हाय, कोणाचा आहे कळते ना.
अच्छा, नक्की.
हं? लोक सांगतील ना मतदान केल्यानं. अगोदर सांगून काय फायदा आहे? हं? ज्यावेळेस ठस्सा मारल त्यावेळेस कळल.
तुम तुमचं मत कोणाला असेल?
म- पंजाला माधवराव पाटील.
पंजा. ओके, ठीक आहे. काय म्हणे काका तुमचं? बोल.
आणि माधवराव पाटील चालतं आमच्या इकडे.
माधवराव पाटील जवळगावकर.
बाबूराव हे पैसे छापायची मशीन झाली आहे.
बरं बरं
हम्म.
लोकसभा झाली, पुन्हा विधानसभा.
बरं बरं बरं
तुम्हाला प दीड हजार महिला दिले.
हां हां
इकडं तेल काय भाव वाढवलं? तीस तीस रुपये किलो मागं वाढवले.
हो,
सगळे खोट्याचा बाजार झाला, ते लुटारू झाला.
शंभरचा बाउंड पाचशेला गेला.
शंभरचा भाव पाचशेला गेला.
म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावर योजना जाहीर करून नाही इकडे शेतकऱ्याची माती केली.
हा हा ते कुत्र्या कुटका टाकल्यासारखे मतदार लोक लय ओळखू हात त्याला.
हा,
मादर चोट फडणवीस आणि शिंदे आहे. छत्रपतीच्या डोसक्यावर हात ठेवून शिंदेने काय केलं? शपथ घेतली आणि पुन्हा बैमान झाला. झाला की नाही? जरांगे सांगतील त्याला आमचा Madhavrao Patil one side one side चालला.
वन साईड चालेल.
हा, माधवराव पाटील.
काय म्हणे काका, कुणाचं वार आहे?
इथं वाराचा सध्या माधवराव पाटलाचा आहे. माधवराव पाटलाचा इथं नाही का विकास बोलतो.
अच्छा,
हा, जे विकास चालतोय आजकालच्या लोकांना विकास पाहिजे, दुसरं काहीही नाही. आणि माधवराव पाटील जे विकास करू शकतात ते दुसरं कोणीही करू शकत नाही, हे आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही खात्रीपूर्वक सांगतो की माधवराव पाटील जे विकास करू शकतात, तरुणाला घेऊन चालू शकतात, सर्वसामान्य माणसाला घेऊन चालू शकतात, सर्वसामान्य माणसाचा फोन उचलून का समस्या सोडू शकतात, हे दुसरा कोणताही नेता करू शकत नाही. आम्हाला त्याची जाण आहे.
बरं, तालुक्यामध्ये किंवा हदगाव विधानसभेमध्ये आमदार साहेबांनी जी कामं केली त्यामध्ये फक्त गुत्तेदाराची घरं भरण्यात आली आणि निकृष्ट दर्जाचं काम केलं, यावरून विरोधक त्यांचं अं, आवाज उठवत आहे, त्याबद्दल काय म्हणणे?
हा नाही का धंदात नाही का खोटा प्रचार. विरोधक विरोधकाला विरोधाची बा विरोधकाची बाजू मांडावंच लागणार आहे. हा, मांडली नसल्यानंतर नाही का लोकांच्या मनामध्ये काय हे होणार आहे, त्यांना प्रतिक्रिया द्यावंच लागणार आहे. सामान्य माणसं काय म्हणतील उद्या, त्याच्या त्यामुळे आहे की नाही सत्ताधाऱ्याच्यावर सत्ताधाऱ्यावर टीका करणं हे त्यांचं कर्तव्यच आहे. तुम्ही इथंच नाही, ग्रामपंचायत झालं, सो सोसायटी झालं, पंचायत समिती, कुठंतरी विरोधक राहावंच पाहिजे ना. आज नाही का विरोधक नाही का सरकारवर टीका करतात, तसंच नाही का आता इथं आमच्यातले सुद्धा नाही का विरोध माधवराव पाटलावर करतीलच ना, स्थानिक आमदार असल्यामुळं.
बरोबर, विरो- विरोधक नसतील तर विकास होऊ शकत नाही.
होऊ शकतो का? हा विकास त्याला त्यासाठी विरोधक हा आवश्यक आहे. लोकशाहीमध्ये विरोधक आवश्यक आहे. पण भाजप काय म्हणते की काँग्रेस नाही का संपली पाहिजे. कसं संपल? आ विरोध करायला कोणतरी पाहिजे ना. शंभर टक्के समजा जर बा भाजप आली तर हुकुमशाही होईल, हिटलरशाही चालेल. हा हिटलरशाही चालेल तर देश कोणीकडे जाईल? आ आज आपल्या देशामध्ये काय आहे, धर्मसंकट आहे म्हणतात. धर्मसंकटात आज सुद्धा नाही, फक्त संकट आहे. संकटात आज घडीला आहे की नाही शेतकरी आहे. अडतीसशे एकोणचाळीस रुपये सोयाबीन चाललं, कापूस सहा हजार चालला. कापसाची मजुरी बघा, सोयाबीनची मजुरी बघा, काढायची मजुरी बघा, खत कोण्या खत कोण्या रूपात घ्यायला लागते, औषधीला पैसा किती लागते, ट्रॅक्टरची समजा जे वैती करतो आम्ही समजा शेतकरी वर्ग, तुम्ही याच्याकडे लक्ष द्या. पायाभूत जे समजा गरजा, आता महात्मा गांधी जे म्हणले होते की भारत देश आहे की नाही खेड्याकडे चला, आज हे खेड्याकडे लक्ष न देता शहरीकरण चालू आहे.
बरं, तुमचं म्हणणं आहे की गावामध्ये विकास झाला नाही, तर मग इतके वर्षे आमदार अं, स्वतः विद्यमान आमदार होते, तर त्यांनी काय विकास केला नाही?
विकास तुम्हाला सांगतो आम्ही नाही का, हे जे रोड आता तुम्ही या रोडनं आलेले असाल, हे माधवराव पाटलाच्या काळात झालेला रोड साडेसात कोटीचा आहे.
बरं
आणि प्रत्येक क्षेत्रात नाही का त्यांनी नाही का प्रत्येक समाजाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. इथं बौद्ध समाजाला बौद्ध सम मंदिर दिलेलं आहे. आमच्या सुद्धा नाही का हिंदू समाजासाठी एक नाही संभाजी महाराजांना नाही का दहा लक्ष रुपयाचं सभागृह दिलेलं आहे.
बरं, स्मशानभूमीचा स्मशानभूमीचा जो प्रश्न आहे आताच एकाने मांडला की बा अजूनही झाला नाही, त्याबद्दल काय म्हणणं?
मातंग समाज स्मशानभूमीचा होईल, त्याचं काहीतरी तरतूद अडचणी आहेत, त्या अडचणी सोडून ते प्रश्न मार्गी लावायला लागेल.
निधी दिलेली आहे पंधरा लाख रुपये निधी.
निधी दिलेला आहे, तो प्रश्न मार्गी लावायला लागेल. ते नाही का स्थानिक पातळीवरचा विषय आहे. त्यांनी पंधरा लाख रुपये मंजूर केले, पण स्थानिक काही अडीअडचणी असतील ते त्या लेवलला सोडायला पाहिजेत.
स्मशानभूमी स्मशानभूमी अगोदरच व्हायला पाहिजे होती, पण जे ते स्मशानभूमी होती आमची दलित वस्तीची जागा होती ना, त्याच्यावरलं एकदम नावच काढून टाकलं ना यानं,
काय बरं, हा हा जागा होती का त्याला? जागा हा हा म्हणजे हडप केली का कोणी?
हडप केली.
हा, काय कोणाचं नाव वगैरे?
आता काय सत्ता काय सत्ताधारीच असेल ना, दुसरं कोण आता आपण साध्या माणसाला कोणाला बोला आता आपण हडप हा पतत नाही ना पुन्हा त्याच्यावर नावच गायब केलं.
ने- नेमकं नेमकं माहितीच नाही. फक्त जागा दिली आणि नंतर हडप केली, पताच नाही काही. मग निधी नि- मग यासाठी निधी वगैरे कोण दिला?
सध्या शासनाचा निधी आहे असं सांगतात समजा, पण ते जागा नसल्यामुळे बांधाव कुठं नाही ना.
अच्छा, पण काम अजून झालेलंच नाही. ठीक ठीक आहे, चालेल.
एवढं मोठं गाव आहे.
काका बोला, तुमचं काय म्हणणं आहे? फक्त सांगा.
ऐकू.
बोला काय म्हणणं आहे, काय वार आहे, बाबुरावजीचा आहे की आमदार साहेबांचा आहे?
नाही नाही, ऐकूया ऐकूया.
जरांगे पाटील जे म्हणाल ते सुपडा साफ
सुपडा साहेब, नेमकं सुपडा साहेब कोणाचा करायचा?
ते आम्ही करणार करतो, मराठ्याला सगळं कळते.
ओके ओके, ठीक ठीक आहे काका.
हा मराठ्याला टोटल कळते, सुपडा साफ करायचं.
बोला बोला भैया बोला, काय म्हणे तुमचं?
ओके.
परिवर्तन हा करायचंच आहे.
हा.
दहा वर्षे आमदार आहेत माधवराव पाटील, पुन्हा नागेश पाटील. लोकांना एक नवीन चेहरा पाहिजे म्हणून बाबुरावजी कदम साहेब हा चांगला माणूस आहे. विकासाचं विजन आहे त्या माणसाकडे, गोरगरीब जनतेला सोबत घेऊन जाणारा व्यक्ती आहे.
अच्छा, बर बर बर
त्याच्यामुळं परिवर्तन हा शंभर टक्के हा होणार म्हणजे होणार. बाबुरावजी कदम साहेब आमदार होणार म्हणजे होणार.
ओके ओके, ठीक आहे. बंद करा. काय म्हणते, काय म्हणले तुमच्या इकडे कोणाचं वार आहे?
अरे आहे ना, दोनच पार्टी आहे,
बर बर हा
काँग्रेस आणि भाजपा या दोघांचं.
हा हा
आमचं काय वंचित आमचा पक्ष आहे, मात्र तेवढा काय चालणार
बरं, वंचितचं वार आहे की नाही कामारीमध्ये?
नाही, काहीच नाही. वंचितचं फक्त आहे ना, वंचितच्या गाड्या हिंडायल्या, त्याच्यात पोस्टर ओरिजिनल पोस्टर प्रकाश आंबेडकरचं ओरिजिनल नाव आहे आणि त्याचं फोटो आहे.
हा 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 हा
बाकीचं आहे ना आमचं, आमचा कारभार काँग्रेसवाले चालू आहे.
बरं, उमेदवारामध्ये वंचितच्या उमेदवाराबद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे?
उमेदवार आमचा त्या काँग्रेसवाल्यानं पैसे देऊन काय काय गायब केला, त्याच्यानं आमचं आता आम्हाला म्हणजे त्याला किडनॅप केल्यासारखं समजा
अच्छा, गायब केला म्हणजे जे कुणाला? वंचितच्या उमेदवार जे दिलीप आला राठोड आहे ते.
राठोडला, त्याचा ना आम्हाला प्रचार करायची इच्छाही नाही.
हा, अच्छा अच्छा, म्हणजे तुमची नाराजी आहे किंवा एक प्रकारची.
नाराज नाराजच आहे,
अच्छा, म्हणजे वंचितचं विधानसभेमध्ये वारा नसल्यासारखंच आहे समजा.
हा काहीच नसल्यासारखंच आहे.
की माझ्या अं, नदीवर इसापूर धरण आहे, त्याचं पाणी अं, उमरी कुठं कुठं जाते का धर्माबाद, उमरी तिकडं कॅनलनं अंडरग्राऊंड पाईपलाईननं गेलेलं आहे पाणी, पण माझ्या कॅनलला पाणी येत नाही बरोबर टायमाला.
हा, तुम्हाला कामारीला नाही का ते? हा, बर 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 बर
मला जिथं पा ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेस येत नाही मला पाणी.
हा, बर बर.
आणि हे प्रश्न कोणीच म्हणजे अं, आता जे विद्यमान आमदार आहेत, अं, पुढे दुसरा येईल कोणी.
तुम्ही प्रॉपर याच गावचे का?
हा, मी कामारी सुमेध नरवाडे.
मग काय नाव आपलं? अच्छा, मग इथं तुम्हाला पाण्याचा प्रश्न आहे समजा शेतकऱ्यांचा,
म्हणजे शेतकऱ्यासाठी पा पाण्याचा प्रश्न आहेच.
अजूनही मार्गी लागत नाही समजा.
हां हां नाही
अच्छा, मग अजून काही प्रश्न तुमचे?
म्हणजे ते का अं, बाहेरून कालवा सोडून माझी मला बारमाही नदी चालू ठेवा म्हणजे ठेवा अशी आपली अपेक्षा आहे.
माधवराव पाटील या मराठा आरक्षणाच्या दोन तीन कार्यक्रमाला ते हजर होते नरंगी जरांगेच्या मिटिंगला.
बरं बरं बरं.
हा, त्याच्यामुळं त्याच्यावर थोडंसं आमची भक्ती आहे.
जरांगे पाटलांना माधवराव पाटलांची भक्ती आहे किंवा त्याचा परिणाम माधवराव पाटील जवळगावकर यांच्या मतदानात नक्कीच होईल.
हा, ते स्वतः त्या कार- कार्यक्रमात हजर होते, दोन तीन कार्यक्रमाला ते होते, माधवराव पाटील आले होते आरक्षणाच्या.
बरं, म्हणजे मराठा जे वर्ग आहे किंवा आरक्षणाचे जे सर्वजण सहकारी आहेत किंवा मग जे पाठिंबा देणार आहेत ते सर्वांचे मतदान एकंदरीत आमदार जवळगावकरांना जाईल असं तुमचं म्हणणं आहे.
हा, हो.
अच्छा, तर यानंतर आपण जाणून घेऊया काका काय म्हणे, कुणाच वार आहे?
माधवराव पाटील.
माधवराव पाटील जवळगावकर. काय निशाणी त्यांची?
पंजाब.
पंजा. त्यांची विकास कामं झालीत का गावामध्ये आमदार पाटलांची?
झाले झाले.
झाले का? कोणकोणते विकास काम झाले एका दोन सांगा की.
रोडचे झाले सगळं, सर्व पाणी फिल्टरचे सगळे काम ते झाले.
बरं,
पुन्हा
त्यांना साहेब पेनगंगा नदीला पाणी बारमाही राहील असं त्यांनी फेसबुकवर आलो, त्यांनी मागणी केली, तेच काम सक्सेस करून दिलं.
मुख्यमंत्री आहे त्याला अडवायला कोणाची ताकद नाही. त्यानंच बंद पडणार ते.
कोणी केलंय?
पेनगंगा न माधवराव पाटला पेनगंगा नदीला यावर्षी बारमाही पाणी राहील असं त्यांनी हे केलं, काम केलं.
हा हो, पण गावामध्ये मी आताच एक सर्वे केला, त्यांना बोलून आलो. गावामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न स्मशानभूमीचा एक सांगितला, अतिक्रमणाचा एक सांगितला, आणि मेन म्हणजे बारमाही पाणी राहो यासाठी पण म्हटलं, पण अजून नाही झाला असं म्हणणं आहे त्यांचं.
नाही, ते फेसबुकला मी आलेलं पाहिलं त्यानं माधवराव पाटलांना हे काम केलं, आता यंदा बारा महिने नदीला पाणी राहील असं फेसबुकला पाहिलं.
फक्त आश्वासन दिले, राहील बारमाही पाणी राहील असं आश्वासन दिले.
हो,
तुम्हाला आता पाणी काही दिवस राहते, नंतर राहत नाही का पाणी नदीचं?
गेल्या वर्षी उन्हाळ्यात नव्हतं, आता यावर्षी आहे आता, पण उन्हाळ्यामध्ये राहत नाही.
अच्छा,
फक्त उन्हाळ्यात दोन महिने आम्हाला पाणी पाहिजे कॅ कॅनलमधून सोडले म्हणजे धरणातून नदी सोडण्यात.
बरं बरं, पाणी ठीक आहे. एकंदरीत आमदार माधव पाटील जवळगावकर यांचं पारडं इथे जड आहे असं म्हणावं लागेल.
हो, इथं जड आहे.
ओके ओके, ठीक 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 आहे. धन्यवाद. हा सांग सांग, काय म्हणते एकंदरीत कुणाचं वार आहे?
माधवराव पाटलाचे रोडचे कामं चालू होतं. हे रोड दिलेला आहे, ते बायपासचा रोड दिलेला आहे त्यानं.
बरं बरं
गावामध्ये खूप कामं दिलेलं आहे त्यानं.
बरं, तुमच्या शेतीमालाला हमी भाव आहे का नाही?
दोन कोटी नाही हमी भाव आता सरकार चालू आहे, त्या सरकारनं फार होतं ना.
मग चालू आहे ते सरकारने तुम्हाला योजना दिल्या, जसं की जसं की लाडकी बहीण योजना दिली, याबद्दल काय म्हणणार?
हमी भाव दिले नाही ना. हो, पण काय करता लाडकी बहीण देऊन करता? सोयाबीनला चार हजार रुपये भाव आहे, त्याच्यामुळे सरकारमुळेच आहे ना, चालू सरकार देणं झालं.
काय
चालू सरकारवर आमचा रोष आहे सोयाबीनला भाव देवा म्हणून.
बरं
बावीसशे तेवीसशे रुपये भाव द्यायला सोयाबीनला.
बरं बरं, काय झालं मग बोला.
हं काय.
हा, दीड हजार लोकांना विमा भरला, शंभर लोकांना विमा दिला आहे ना.
थांबा. हा बरं बरं बरं,
हा, बाकीच्या बा बा चौदाशे लोकांचा का
नाही चला समजा विमा.
नाही दिला?
मग यासाठी कोणाला पाठिंबा वगैरे किंवा काही पाठपुरावा केला नाही का?
अहो, मतदानाचं होईल काही, पण चालू प्रचलित आमदाराची गोष्ट होय, आमदाराची खासदाराचे प्रश्नच उचलणार आमचा आमदार.
पाठपुरावा कोणी केला नाही का? बरं, आमदाराने याविषयी काही ठोस पावले उचलली नाहीत का?
हा,
आमदाराने ठोस पावले उचलली नाही का बाबत काही?
अहो, पण ते प्रश्न त्याचा विधानसभेमध्ये मांडावं लागेल ना की बुवा माझ्या एरियामध्ये इतक्या लोकांचं पीक गेलं, त्याला दोन पैसे तरी द्यावं की नाही? स- गंगा ना गंगा सगळे लोक वाहून गेले तरी तिथून उठूनच उभा राहीना.
काय म्हणणे गावामध्ये कुणाचा वार आहे?
वारं कुणाचंही असू द्या, पण हे अतिक्रमण काढणं कामारीच्या लोकांचं जे ग्रामस्थांना त्रास होतो, मुलींना त्रास होतोय, तो त्रास कमी करण्यासाठी अतिक्रमण काढणं आवश्यक आहे.
बोलायचं का तुला काय अतिक्रमणाविषयी बोलायचं?
ठीक आहे, अतिक्रमण कमी करा. मग तुम्ही मत कुणाला दिला नेमकं, महाविकास आघाडीला की महायुतीला?
लई आमच्याकडे लई आमच्याकडे येऊ लागलं.
आमचं मत गोपनीय राहणार आहे. ते महाविकास आघाडी किंवा यांना.
बरं, आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी आपल्या गावामध्ये कोणकोणते विकास कामं केले काय सांगू शकाल?
जे कामारी आतापर्यंत होती, सगळ्यात जुन्या माणसाला विचारलं, अख्ख्या चिखलात कामारी बसलेली होती.
बरं,
माधवराव पाटलानं भरपूर विकास केला आणि असं नाही की बा बाबुराव पण विकासात्मक कामाच्या बाबतीत बाबुराव पण आहेत, पण जे सरकार शासकीय शासनाचे जे निर्णय आहेत ते शेतकऱ्याच्या विरोधात शंभर टक्के शेतकऱ्याच्या विरोधात आहेत. का आमदार स्वतःच्या याच्यातून फंडातून नसते की बा आमदारानं म्हटलं की द्यायला बा हे पीक विमा माझ्याच फंडातून होतंय.
तर इथं तुमच्या कामारी गावामध्ये वंचितचं काही वारा आहे का?
वंचितचं लोकसभेला तरी थोडंफार जाणवत होतं. माझ्या मताप्रमाणे तर वंचित आजच्या घडीला तरी फार कमी प्रमाणात आहे. असं नाही असा कोणताच पक्ष नाही, थोडंफार तर होणारच झालं त्या पक्षाला, पण फार कमी प्रमाणात आहे यावेळेस तरी फार कमी प्रमाणात आहे.
काय म्हणते तुमच्या इकडे वारा नेमकं कोणाचं आहे?
वारं तर थोडंसं आघाडीच्याच बाजूने थोडंफार सुटतं वाट माझं मत म्हणतंय. आता लोकांचा कल आहे, शेवटी काय लोकांच्या मनात आहे ते शेवट शेवटी शेवटी समजून जाईल.
बरं बरं, ठीक ठीक आहे.
दोनच राजे इथं जन्मले कोकण भूमीवर, एक रायगडावर एक चौदार तळ्यावर.
हा,
म्हणून म्हणायचं आहे मतदानाचं आता ते विचार करून मतदान कोणाला द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या इथं वारा कोणाचं नेमकं? महाविकास आघाडीचे आमदार जवळगावकर आहेत की काय बाबुराव पाटील कोहळीकर, कोणाचं नेमकं वारा आहे? की वंचितचं आहे?
आता ते काय समजेल आता?
की वंचितचा नेमकं तुम्ही ऐका ऐकवामध्ये काय नेमकं?
आता वंचितकडे जातील कोणीकडे जाणारे, कोणात मतदान कोणाचं कोणाला सांगूच नका तुम्ही मतदान करते का करते.
बर बर, नाही तो तो वैयक्तिक प्रश्न झाला मतदानाचा, पण मग वारा नेमकं कोणाचं आहे असं?
हा आता वारा आहे माधवराव पाटलाचे आणि कामं केले जरा थोडेफार.
बरं बरं
हा तर आता मात्र कसं ते वंचित आघाडी आहे, त्याच्यात सगळेच आहेत ना, मतदान करायचं कोणाच्या मनावर आपल्या राहते ना,
बरं बरं, ठीक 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 आहे.
असं आहे.
तर साहेबांचं
नाही नाही आमदार साहेब माधवराव पाटील जवळ.
जवळगावकर साहेबांचं जवळगावकर साहेबांनी विकास निधी दिलाय का तुम्हाला कामारी गटाला?
बिलकुल केला. भरपूर झाला विकास. रस्ते खूप झाले, रस्त्याचे आणखीन कामं आहेत पेंडिंगमध्ये.
बरं बरं बरं, कामं झाली ही कामं निकृष्ट दर्जाची झाली असंही म्हणणं आहे.
त्या विषयी नाही चर्चा संपल्या. बिलकुल
आमदार साहेबांची जी कामं झाली, हा, पण ते निकृष्ट दर्जात झाली असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
आमदार साहेबाचीच कामं झाली. हो, आमदार नाही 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 बिलकुल नाही.
चांगली कामं झाली आहेत, विकास कामाचा निधी चांगला आलाय आणि कोहळीकर साहेबांनी विकास निधी दिलाय, त्यामध्ये आडपाय घालतात असं म्हणणं आहे कुणाचं?
चांगली कामं झाली एकदम. हो बिलकुल. नाही नाही कोळी नाही नाही आडपाय घालायचा विषयच नसते, कारण ते आता ते कसं आहे, प्रत्येकाचं काम म्हणणंच आहे.
हा
म्हणजे काय म्हणजे कोणी म्हणते आता त्यांच्या माणसाचं कामच आहे की आडपाय घालतात ते. आता कोणी म्हणते ना, प्रत्येकाचं कामच आहे ते.
हो, पण गावामध्ये विकासाचं राजकारण व्हायला हो, राजकारण न करता विकास कामं जास्तीत जास्त झाली पाहिजे हा दृष्टिकोन असावा.
बिलकुल बिलकुल. नाही नाही दृष्टिकोन तर आमचा प्रत्येकाचाच आहे हो, कारण प्रत्येकाचा असावा पण, कारण आहे की नाही म्हणजे त्याच्यामध्ये अडपाय कुणी आहे नाही, दृष्टिकोन विकासाचा असावा. पण माधवराव पाटील जवळगावकरांनी ना भरपूर कामं द्यायचं कामं झाले, पण आता ते आता त्याचा प्रत्येकाचा विषय असतो आणि विरोधकाचं कामच आहे म्हणायचं.
बर.